आ, एक नऊ दोन हजार तेवीस रोजी उदगीर ग्रामीण पोलीस स्टेशन इथे ॲडव्होकेट अभय जाधव रामर दत्तनगर यांच्या घरी दुपारी चोरी झाली होती त्याबाबतचा गुन्हा या ठिकाणी दाखल आहे सदरचा गुन्हा हा पी एस आय शिर्ले यांच्याकडे तपासावर होता पी एस आय शिर्ले यांनी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी अरविंद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास केला आणि त्याप्रमाणे सदर गुन्ह्यामध्ये दोन आरोपी अटक केले आणि हे दोन आरोपींच्या कडे या सदर गुन्ह्याबाबत न्यायालयातून पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सखोल विचारपूस करून त्यामध्ये सदर गुन्ह्यातील गेल्या मालापैकी एक एक, एक एकशे पाच ग्रॅम सोने साधारणतः सहा लाख तीस हजाराचे सोने सदर गुन्हे हस्तगत केलेले आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनचे कर्मचारी पी एस आय चेर्ले त्याचप्रमाणे नाना शिंदे राम बनसोड स्वामी नामदेव शिवले एजीपीओ कार्यालयाचे राहुल गायकवाड राजू घोरपडे यांनी सदर गुन्ह्याचा तपास करून आरोपीला पुणे बीड उस्मानाबाद या ठिकाणी तपासात घेऊन सदरचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे आणि त्याचप्रमाणे सदर आता आरोपी पी सी आर मध्ये आहे सदर गुन्ह्याचा आणखी मुद्देमाल हस्तगत करणे बाकी आहे त्याप्रमाणे सदर, सदर आरोपीची उरलेला जो मुद्देमाल आहे त्यासाठी माननीय न्यायालयास परत पोलीस कस्टडी रिमांड विनंती करून इतर त्या गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत